नमस्कार, माझं नाव आदिनाथ अंकुश देशपांडे. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझा गट क्रमांक 3. षष्ठ भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे. आज मी तुम्हाला गुरुसंदर्भातील दोन श्लोक अर्थासहित सांगणार आहे. गुरु म्हणजे शिक्षक, मार्गदर्शक, जो शिष्याला ज्ञान आणि प्रेरणा प्रदान करतो. गुरु म्हणजे काय? तर गुरु शब्दातील गु म्हणजे अंधकार आणि रु म्हणजे प्रकाश, या दोन शब्दांपासून बनलेला आहे. याचा अर्थ आहे अंधकार दूर करून प्रकाश दाखवणारा. गुरु हे ईश्वराचं सगुण रूप आहे. गुरु शिष्य परंपरा ही हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व दर्शवणारी एक विशेष दिन आहे, जिथे गुरुपूजन, जिथे गुरु शिष्य परंपरेचे जतन केले जाते. आता आपण श्लोक ऐकूया. न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात गुरुतत्व हे सर्वश्रेष्ठ तत्व आहे. गुरूंपेक्षा वरचढ दुसरे काही नाही. गुरुसेवा आणि गुरुभक्ती याहून श्रेष्ठ असे दुसरे तप नाही. तत्वज्ञानापेक्षा दुसरे श्रेष्ठ कुठले ज्ञान नाही. या अशा श्रेष्ठ सद्गुरूंना माझा नमस्कार असो. गुरुरादिरनादिश्च गुरुः परमदैवतं गुरोः परतरं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात गुरु आधी प्रथमापासून आहे, सर्वांचे मूळ उगमस्थान आहे, पण गुरूंना स्वतः दुसरे उगमस्थान नाही. गुरुच स्वयंभू आहे, गुरुच परमदैवत आहे. अशा श्रेष्ठ सद्गुरूंना माझा नमस्कार असो. धन्यवाद.